24.
कापुरवाडीतील वृद्ध महिलेला तोंड दाबून मंदिरात लुटणारे दोन आरोपी जेरबंद, एक फरार, 2.05 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. अहिल्यानगर कापूरवाडी परिसरात मंदिरात दर्शनासाठी गेलेल्या वृद्ध महिलेला लक्ष्य करून तोंड दाबून आणि अग्निशस्त्राच्या धाकावर सोन्याचे दागिने लुटणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले असून तिसरा आरोपी फरार आहे. पोलिसांनी एकूण 2.05 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दिनांक 9/08 रोजी सकाळी 11:30 वाजता सौ. सरस्वती शिवाजी दुसुंगे या मळगंगा देवीच्या मंदिरात दर्शनासाठी गेल्या असता तिघा अनोळखी इसमांनी त्यांचे तोंड दाबून व डोक्यावर बंदुकीचा धाक दाखवून गळ्यातील व कानातील 2.35 लाख रुपये किमतीचे दागिने हिसकावले होते. या प्रकरणी भिंगार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेची गंभीर दखल घेऊन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोनी किरणकुमार कबाडी यांच्या पथकाने माहिती गोळा केली. त्यानुसार आरोपी विठ्ठल ज्ञानेश्वर तुपे राहणार जेऊर हैप्ती, कुकाणा व सुदाम विक्रम जाधव राहणार सुलतानपूर, नेवासा यांना कुकाणा येथे सापळा रचून अटक करण्यात आली. तिसरा साथीदार फिरोज अजित शेख राहणार नेवासा फाटा हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे. अटक आरोपींकडून 1.35 लाखांचे सोन्याचे दागिने आणि 70 हजारांची पल्सर मोटारसायकल असा मिळून 2.05 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तपासात उघड झाले की आरोपी विठ्ठल तुपे याच्यावर यापूर्वी दरोडा व जबरी चोरीचे दोन गुन्हे नोंद असून सुदाम जाधव याच्यावर पाथर्डी पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा दाखल आहे. सदर आरोपींना पुढील तपासासाठी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनकडे सोपविण्यात आले असून फरार आरोपीच्या अटकेसाठी पोलिसांचे पथक कार्यरत आहे. KNH news 24 साठी राजेंद्र सूर्यवंशी, अहिल्यानगर.